सफरचंद म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते काश्मीर पण हेच सफरचंद चाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमान असणाऱ्या प्रदेशात पिकू शकत असं कुणी तुम्हाला सांगितलं तर शक्यच नाही हेच तुमचं उत्तर असेल पण मग तुम्ही चुकताय असंच आम्ही म्हणू कारण हॉट सिटी अशी ओळख असलेल्या जळगाव जिल्ह्यात एका शेतकऱ्याने सफरचंदाची बाग फुलवली आहे हे सगळं ऐकून आश्चर्याचा धक्का बसला ना चला तर मग पाहुयात या शेतकऱ्याने ही कमाल केली तरी कशी उज्वल पाटील या शेतकऱ्याने आपल्या तरुण मुलांच्या मदतीने ही सफरचंदाची बाग फुलवली आहे पाटील हे जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील कोचूर गावचे रहिवासी आहेत शेतीत काहीतरी वेगळा प्रयोग करायचा या उद्देशाने त्यांनी पाहुल टाकलं आणि त्यांना यश दिसू लागलंय तसं पाहिलं तर केळी पिकवणारा जिल्हा ही जळगाव जिल्ह्याची खरी ओळख पण उज्वल पाटील यांनी ही ओळख बदलण्याचा पुरेपूर प्रयत्न नैसर्गिक कमी मिळणारा भाव कारणांमुळे केळी परवडत नाही त्यावर पर्याय म्हणून त्यांनी सफरचंदाची लागवड करण्याचा निर्णय घेतला हा निर्णय घेताना त्यांनी बीएससी अग्रीचं शिक्षण घेणाऱ्या आपल्या मुलांची मदत घेतली मेहनतीच्या बळावर आज त्यांनी सुंदर अशी बाग फुलवली आहे काहीतरी वेगळं करायचं म्हणून आम्ही सफरचंदा शेतीकडे वळलो आणि भविष्यामध्ये त्याचं व आपल्याला जे काही आवरेज येईन उत्पादन येईन याच्या अपेक्षा ठेवूनच आम्ही त्याच्याकडे वळलो किंवा काहीतरी आपल्या केळीपेक्षा थोडंसं सरस किंवा चांगल्या माध्यमातून याचं मार्केटिंग जिल्ह्यात आपल्या किंवा परिसरात करता यावं आणि होईल असा आमचा अंदाज आहे कारण आमच्या आपल्याकडे येणारे जे सफरचंद आहे बाहेरून श्रीनगर त्याच्यानंतर हिमाचल म्हणून तर ते त्यापेक्षा बाजारपेठ आपल्याला जवळची राहील आणि दोन पैसे चांगले भेटतील केळीपेक्षा हा आमचा उद्देश तसं बघितलं गेलं तर वडिलांपासून पूर्वजांपासून आमच्या आपल्याकडे केळी हे उत्पन्न घेतलं जात आहे आमचे पंजूबा आजोबा वडील आमचे हे पूर्वीपासून केळीच घेत आलेले आहे आणि आता आपण बघू शकतो केळींच्या भावांमुळे आणि हे चक्री वादळ येत असतात नैसर्गिक मार असतो त्याच्यामुळे काहीतरी आपल्याला नवीन पर्याय म्हणून हो शोधण्यासाठी आम्ही सफरचंदाकडे ओढलो तसं बघितलं गेलं तर सफरचंद हे आपल्याकडे येणारं पीक नाही आहे तरी आम्ही रिसर्च केलं सर्च केलं गुगलवरती आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती आम्ही सर्च केलं तर तिथे आम्हाला कडण्या कडलं असं की आपण सफरचंद तू उत्पन्न घेऊ शकतो किमान बेचाळीस त्रेचाळीस सेल्सिअसपर्यंतही आपण घेऊ शकतो तरी आम्ही हे जे सफरचंद जे रोप आहे हे आम्ही हरिमन शर्मा इथून बोलवले हिमाचलवरनं आणि याच्यामध्ये तशी सफरचंद लागवड ही करायची माझ्या मनामध्ये एक प्रेरणा जागली त्यावर मी माझ्या वडिलांसोबत विचार केला विचार विमर्श केला की के आपण हे करायचं आप का आपल्याला काही खेडीमध्ये आता एवढा आतापर्यंत मार भेटत एवढं मार पडत आहे तर आपण काही नवीन प्रयोग करायचा का तर माझ्या वडिलांनी उज्ज्वल पाटील असो संदीप पाटील आमचे बाबा आणि माझा चुलत भाऊ पियुष पियूष आम्ही दोघं बी एस सी अगरी करतो आहे तर आम्ही आमचा विचार आमचे विचार जुडले आम्ही आम असं ठरवलं की आपण काहीतरी नवीन उप आ, नवीन प्रयोग केला पाहिजे तर आम्ही सफरचंदा करलो तरी आम्ही सफरचंदाची लागवड तरी बावीस दिस, डिसेंबर दोन हजार बावीसला केली तरी आता हे हे जे रोपं हे क तरी दीड वर्षाचे रोपं झालेले आहे आतापर्यंत यामध्ये आम्ही आंतरपीक म्हणून पहिल्याच वर्षी आम्ही टरबुजांचं पीक घेतलं होतं साधारणतः ते तीन महिन्याचं असतं वेलवर्गीय असतं त्याच्यामुळे ते जमीन जमीनवरतीच असतं त्याचा काही झाडांना प्रादुर्भाव नसतो काही त्याचा दुष्परिणाम नाही होत झाडांवरती पहिलं पीक ते झालं आणि नंतर आम्ही याच्यामध्ये पांढरा कांदा उत्पन्न घेतलं पांढरा कांद्याचं उत्पन्न जैन जैनचं असतं ते पांढरा कांदा आणि आता आमचं तिसरं उत्पन्न म्हणून आम्ही आम्ही आमच्या बगीच्यामध्ये पेरूचे तैवान पिंक म्हणून हे व्हरायटी आहे हे पाटील बायोटेक आम्ही पुण्यावरनं बोलवले आहे तर आता हे आमचं तिसरं उत्पन्न याच्यामध्ये निघत आहे आणि आता तुम्ही बघू शकता आमच्या मागे हे सफरचंद लागलेले आहे तरी हे तेराव्या महिन्यापासून फ्लावरिंग चालू झाली होती झाडांना आणि आता चौदावा पंधरावा महिना सुरू झालेला तर आपण फळांमध्ये रुपांतर झालेलं बघू शकतो उज्ज्वल पाटील यांनी एका एकरात सफरचंदाची लागवड केली दीड वर्षानंतर आता फळ येऊ लागली आहेत पाटील कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून शेती व्यवसाय करत आहे पण असा नवा प्रयोग मात्र त्यांच्या युवा पिढीने यशस्वी करून दाखवलाय पाटलांची दोन्ही मुलं उच्च शिक्षण घेत आहे पण असं असलं तरी त्यांना शेतीतच काहीतरी करून दाखवायचंय आधीपासूनच शेतीच करायची असं मनामध्ये होत त्यासाठी शिक्षणही शेतीतलंच घेतलं बीएससी अग्रिकल्चर करायचं हे आधीपासूनच ठरलेलं होतं की आपल्याला पुढे जाऊन शेती करायची जा नवीन नवीन प्रयोग करायचे शेतीमधनं कसं उत्पन्न काढायचं हे नवीन नवीन आपल्याला पद्धती किंवा नॉलेज भेटेल असं काही शिक्षण घ्यायचं तर मी बीएससी अग्रिकल ओढलो बीएससी अग्रिकल्चर झाल्यानंतर नवीन नवीन प्रयोग केले जसं आपण के सफरचंद झाले पेरू झाले टरबूज झाले असे नवीन नवीन प्रयोग घेतले गेलो मी शेतीचं काही खरं नाही असा नाराजीचा सूर आपल्याला सर्वत्र दिसतो पण पाटलांनी मात्र प्रयत्नांती परमेश्वर हेच आपल्या कृतीतून सिद्ध केलंय तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा प्रशांत बधाने लोकमत डॉट कॉम जळगाव